नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली आहे पासष्ट क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वणी आवकाली पाच हजार पाचशे पाच क्विंटल, किमान दर सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण सात हजार आठ सात हजार नऊशे ब्याऐंशी रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा अवकाली एक हजार शंभर क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे लोकल कापूस.